आम्ही गावाला, गटाला, तालुक्याला जाऊ आणि ओबीसी बांधवांना जागृत करू. जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना जर झुंडीची भाषा कळत असेल, बॅलेटची भाषा कळत असेल तर ओबीसी सुद्धा राजकारण करेल, ओबीसी सुद्धा एकत्रित येईल.
अहिल्यानगरच्या दिशेने जात असताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला आणि त्यानंतर सरकारने त्यांना Y+ सुरक्षा दिली आहे. आता हीच Y+ सुरक्षा काढून घेण्यात यावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकाकडे करण्यात येते. आपल्यासोबत लक्ष्मण हाके, जी मागणी आहे ती मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांकडून करण्यात येते की तुमची जी Y+ security आहे ती काढून घ्यावी. काय कसं बघताय?
खरं तर मागणी कोणीही करू शकतं, मागणी त्यांनी जरूर करावी. आत्तापर्यंत 8 ते 9 वेळा हल्ले झालेले आहेत. हल्ले करणारे कोण आहेत आणि जो मागणी करणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मला किती वेळा शिवराळ भाषेत बघून घेण्याची धमकी दिलेली आहे याचं एकदा गृह खात्याने याचा अभ्यास करावा. आणि शेवटी सिक्युरिटी कोणाला द्यायची हे गृह खातं ठरवतं किंवा पोलीस डिपार्टमेंट ठरवतं. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट संरक्षण द्यायचं का काढून घ्यायचं ते ठरवेल. आम्ही सुरक्षा असली आणि नसली तरी आम्ही ओबीसीचा लढा लढणार, ओबीसीचे बाजू मांडणार, ओबीसीचे प्रश्न मांडणार. कोण अन्याय, अत्याचार, जुलूम करत असेल तर आमच्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ही लढाई लढणार. अर्ज तर तो अगोदरच होता. पुण्यामध्ये माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी मी पुणे CP ऑफिसला हा अर्ज, म्हणजे मला धोका आहे, मी अर्ज दिलेला होता. सिक्युरिटी मिळावी किंवा काय असं काही नाही. आजपर्यंत 9 वेळा हल्ले झाले. या हल्ल्याची जबाबदारी कोणी घेणार असेल, इथून पुढे हल्ले होणार नाहीत असं जर कोण लिहून देणार असेल तर, कारण हल्ले करणारे हेच आणि सिक्युरिटी मिळाल्यावर परत सिक्युरिटी रद्द करा म्हणणारे हेच. त्यामुळे गृह विभाग चौकशी करेल आणि गृह विभाग ठरवेल.
दुसऱ्या बाजूला तुमच्यावर टीका करणं काही अनेकांकडनं थांबलं जात नाहीये. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका होते. महादेव जानकरांनी सुद्धा काल एक टीका जी आहे तुमचं नाव न घेते की.
महादेव जानकर हे खूप मोठे नेते आहेत, त्यांना माझ्याकडून एक कार्यकर्ता म्हणून पंतप्रधान पदाच्या शुभेच्छा.
दुसऱ्या बाजूला आपण जर काल बघितलं तर बीडमध्ये पावसाने थैमान घातल्यानंतर अनेक दौरे, अनेक नेत्यांचे, मंत्र्यांचे, खासदारांचे तिथे दौरे होत आहेत. काल सुद्धा बजरंग सोनवणे त्या ठिकाणी जेव्हा गेले होते तेव्हा आपण जर पाहिलं तर एक व्हिडिओ जो आहे तो देखील त्यांचा व्हायरल होताना दिसतो.
खरं तर बीडमधल्या गोदा काठच्या दोन्ही बाजूला पुराचं थैमान असताना अनेक लोकप्रतिनिधी आपण मदत किती केली किंवा प्रशासनाला काम करत असताना, मदत करत असताना काय मदत केली यापेक्षा नौटंकी, स्टंटबाजी आणि व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न आहेत आणि हे लोकांना कळतं. आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण खासदार आहोत, आपण मदत काय करतोय याच्यापेक्षा आपण नौटंकी त्यामधून जास्त प्रमाणात दिसते असं माझं म्हणणं आहे.
दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर संपूर्ण मराठवाड्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातल्यानंतर नारायणगडावरचा जो दसरा मेळावा आहे त्याबद्दल सुद्धा अनेक चर्चा सुरू आहेत. एवढा मोठा पाऊस झाल्यानंतर सुद्धा तिथे दसरा मेळावा घेण्यात येतो.
दसरा मेळावा हा झाला पाहिजे, आपल्या तो संस्कृतीचं प्रतीक आहे. परंतु दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पाऊस असताना तिथं वाहनांची तारांबळ आणि तिथले जे येणारे सगळे भाविक आहेत किंवा जे सगळे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये काही गैरसोय होऊ नये हे सुद्धा आयोजकांनी बघितलं पाहिजे. जर गैरसोय होणार असेल, पार्किंगचा प्रश्न निर्माण होणार असेल, रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होणार असेल तर थोडंसं त्याला व्यापक आणि वेगळं काही पर्याय त्यावरती आहे का हे बघितलं पाहिजे.
फक्त नारायणगडावरच नाही, मराठवाड्यातले 2 आणि मुंबईतले 2 जे दसरा मेळावे आहेत याचा सगळा खर्च कमी करून या जर खर्चाची जर रक्कम तिथे शेतकऱ्यांना मराठवाड्यात दिली तर ते फायद्याचं ठरणार नाही का?
नाही, संयुक्तिक तर निश्चित ठरेल, त्यामध्ये वाद असण्याचं कारणच नाही. पण शेवटी हा शेतकरी आहे आणि वर्षभराचा तो सण आहे. सणामध्ये उत्साह, ऊर्जा आणि ह्या सगळ्या एकीची भावना असते. ही भावना आपण ॲज अ संस्कृती म्हणून पुढं नेली पाहिजे, त्यामध्ये वाद नाही. परंतु आत्ताचं जे शेतकऱ्यांवरती जे आलेलं संकट आहे या संकटाकडे थोडंसं शासनानं कटाक्षानं बघावं. सण उत्सव तर होतच राहणार आहेत, परंतु शासन म्हणून केअरटेकर असणारं जे शासन आहे त्या शासनाने या गोष्टीवरती ओव्हरकम केलं पाहिजे असं वाटतं मला.
आरक्षणाचा मुद्दा आपण बघितला तर गेल्या काही दिवसांपासून विविध समाजाकडनं आरक्षणाच्या मागणीसाठी आपण जर पाहिलं तर वेगळ्या वेगळ्या ज्या कृती आहेत, आंदोलन आहेत ते करण्यात येत आहेत. आज सुद्धा धनगर समाजाच्या वतीने आंदोलन सुरू होतं. रास्ता रोको जो आहे तो जालन्यापासून सांगोल्यापर्यंत करण्यात आला होता. याकडे कसं?
हे बघा, आंदोलनं केली पाहिजेत. आंदोलनं केल्याशिवाय आपल्या प्रश्नांना वाचा फुटणार नाही हे तितकंच मला मान्य आहे, कारण मीही स्वतः एक आंदोलक आहे. ST आरक्षणामधलाही कधी काळी मी आंदोलक होतो, पण माझी आजची प्रायोरिटी आहे ती OBC आरक्षण टिकलं पाहिजे. कारण आपल्याला जर कोणी ST मिळणार आहे आणि STसाठी तुम्ही आंदोलन करा असं म्हणून जर OBCमध्ये फूट पडत असेल तर या व्यवस्थेमधल्या गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांचा एकत्रितपणे आपण OBC आरक्षण वाचवण्यासाठी खूप मोठा लढा उभा केलेला आहे आणि हा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये तो आपल्याला मोठा करायचा आहे. जाती जातीमध्ये भांडण्यापेक्षा आपल्याला पातीसाठी भांडावं लागेल, क्लाससाठी भांडावं लागेल. कास्टपेक्षा आपल्याला क्लास महत्त्वाचा आहे, कारण आत्ताचं आपलं ताटातलं आरक्षण वाचवणं ही एवढी मोठी प्रायोरिटी आहे की येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये तुम्हाला साधं निवडणुकीला सुद्धा OBC विरुद्ध OBC लढता येणार नाही, तर OBC विरुद्ध बोगस कुणबी, OBC विरुद्ध राज्यकर्ते जमात अशा पद्धतीनं या लोकांसमोर सामना करावा लागणार आहे. आणि तुमचं प्रतिनिधित्व आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. ST कोणी दिली तर आम्हाला आनंदच आहे ना, पण ST कोणी देईल या भ्रमामध्ये जर तुम्ही ताटातलं आरक्षण सोडणार असाल तर तो खूप मोठा आत्मघात ठरेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शेवटचा प्रश्न, उद्या दसरा आहे, विजयादशमी आहे, सीमोल्लंघन करतात अनेक जण, तुम्ही कसं सीमोल्लंघन करण्याचं काही ठरवलंय?
आम्ही सीमोल्लंघन करणार, गावगाड्यातलं OBC आणि आत्ता पावसाचे दिवस संपल्यानंतर आम्ही रथयात्रा काढतोय.
रथयात्रा ती अशी असेल की ओबीसी जोडो अभियान असेल, ती साधारणपणे 1300-1400 किलोमीटर चालेल आणि एकदा सुरुवात झाली की 11 ते 12 दिवसाचा आमचा रोडमॅप ठरलेला आहे. आम्ही गावाला, गटाला, तालुक्याला जाऊ आणि ओबीसी बांधवांना जागृत करू. जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना जर झुंडीची भाषा कळत असेल, बॅलेटची भाषा कळत असेल तर ओबीसी सुद्धा राजकारण करेल, ओबीसी सुद्धा एकत्रित येईल आणि इथल्या शासनाला आम्ही 50-60% आहोत आणि आम्ही एकत्रित येत आहोत आणि तुमचं ऑडिट करू, हा मेसेज आम्ही या सीमोल्लंघनाच्या निमित्तानं पुढच्या वर्षभर महाराष्ट्रामधला ओबीसी आम्ही गावागावातला ओबीसी एकत्र करू, नोकरदार एकत्रित करू, शासकीय कर्मचाऱ्यांची संघटना बांधू आणि त्याच्यापेक्षाही गावगाड्यातल्या ओबीसीना एकत्रित आणून महाराष्ट्रामध्ये ओबीसींची ताकद इथल्या राज्यकर्त्या लोकांना निश्चित दाखवून देऊ.
कोण कोण असणार या रथयात्रेत, कुठून सुरुवात होणार, किती दिवस चालणार आणि याचा समारोप कुठे होणार?
हे बघा, मधला पावसाचा कालावधी होता, ऑलरेडी आमची ही यात्रा सुरूच होणार होती, पण पावसाचं वातावरण आणि एकूण मराठवाड्यातली परिस्थिती पाहता आम्ही ती नांदेडपासून सुरुवात करणार आहोत आणि त्याचा जो नांदेडपासून सिंदखेड राजा आहे, गोपीनाथगड आहे, अरण आहे, चौंडी आहे, असं पहिल्या टप्प्यामध्ये काही ऊर्जास्थळांना आम्ही भेटी देणार आहोत आणि साधारणपणे 1100-1200 किलोमीटरची ही संघर्ष यात्रा असेल, ओबीसी जोडो अभियान असेल, ओबीसीच्या मनात विश्वास निर्माण करणं असेल आणि आपलं आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी आम्ही पूर्ण डिवोशननं प्रयत्न करू.
तर आपण बघू शकतो की गेल्या काही दिवसांपासून लक्ष्मण हाकेंच्या सुरक्षेत जी वाढ करण्यात आली आहे त्याबद्दल आंदोलन करण्याची जी मागणी आहे ती धरण्यात येते. तर दुसऱ्या बाजूला माझी सुरक्षा काढून घेतली तरी चालेल, मला सुरक्षा नको, पण जातीचा लढा जो आहे तो मी कायम ठेवणार आहे. आंदोलन करायचं असेल तर तुम्हाला तो अधिकार आहे, मात्र सुरक्षाच्या बाबत जी भूमिका त्यांनी मांडलेली आहे ती अतिशय स्पष्टपणे जी सरकारला त्यांनी सांगितली आहे, काढायचं असेल तर काढा नाहीतर ठेवा, पण हा लढा जो आहे तो कायम असाच सुरू राहील.